बदलापूर घटनेवर इस्लामपूरात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मुक आंदोलन तोंडावर काळी पट्टी बांधून जयंत पाटील आंदोलनात सहभागी पहिली ते चौथी पर्यंतच्या मराठी शाळेत महिला शिक्षकांची भरतीची पाटील यांनी मागणी करत पोलिसांच्या हलगर्जीपणावर केली टीका बदलापूर येथील चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने मुक आंदोलन करण्यात आले यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह शहराध्यक्ष शहाजी पाटील महिला जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते वारंवार घडणाऱ्या महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमुळे महिला विद्यार्थिनी भयभीत आहेत सरकार अशा घटना रोखण्यात अपयशी ठरत आहे बदलापूर येथील घटनाही दडपण्याचा सरकारचा प्रयत्न होता परंतु जागरूक पालकांनी तो हाणून पाडला आहे अत्याचाराचे गुन्हे चौपट वाढले आहेत राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडली आहे असा आरोपही जयंत पाटील यांनी यावेळी केला यावेळी तालुकाध्यक्ष विजय पाटील शहराध्यक्ष शहाजी पाटील महिला जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव अॅडव्होकेट धैर्यशील पाटील खंडेराव जाधव बाळासाहेब पाटील संजय पाटील सुभाष सूर्यवंशी भगवान पाटील आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलना त्यासाठी आज महाराष्ट्र बंदचा आव्हान महाराष्ट्र विकास आघाडी महाविकास आघाडीने केलेलं होतं आणि त्यासाठी काही लोक कोर्टात विरोधात गेली काल जी लोकं मराठा आंदोलनाच्या विरोधी कोर्टात गेली सरकार अडचणी झालं की नेहमीच मदतीसाठी कोर्टात जातात अशी काही लोक कोर्टात केली कोर्टाने निर्णय दिला कोर्टाचा अवमान आम्ही करणार नाही आणि त्यामुळं त्याऐवजी महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी विरोधी पक्ष आणि महाराष्ट्रातले वेगवेगळ्या स्तरावरचे नागरिक महिला लहान मुलं सर्व एकूण या निषेधासाठी एक तास तोंडावर काळी पट्टी बांधून मुक आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात आलं या इस्लाम ठिकाणी देखील आम्ही मूक आंदोलन केलं महाराष्ट्रात पवारसाहेब पुण्यात उद्धवजी मुंबई आणि वेगवेगळे नेते वेगवेगळ्या ठिकाणी आज या मूक आंदोलनात सहभागी झाले बदलापूरच्या घटनेचा निषेध आम्ही करतो तो निषेध करताना अशा घटना होणार नाही त्याची दक्षता सरकारने घ्यावी अशी मागणी करतो सरकारला वेगवेगळ्या इव्हेंट आणि प्रचाराच्या सरकारी खर्चातून जो प्रचार चालू आहे यासाठीच पोलिसांना राबवण्याचं काम चाललं आहे पोलिसांना वेळ मिळत नाही झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी झालेले गुन्हे नोंद करण्यासाठी तिरंगाईने गुन्हे नोंदवत आहेत असे अतिशय महत्त्वाचे गंभीर जे सेन्सिटिव्ह मॅटर्स आहेत त्याचे गुन्हे देखील सर पोलीस उशिरा नोंद करत आहेत हे बदलापूरच्या घटनेनं आणखी एकदा पुरालं आणि या सर्वाचाच निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने आज एक तासाचं सकाळी आंदोलन केलं असं वाटतं गृहमंत्री पद त्यांना जे पद नसेल ते विश्रांत आता पाच वर्ष गेली अनेक वर्ष ते त्या क्षेत्रात तिथं त्या खात्याचं काम करत आहेत आता त्यांची मुदत संपलेली आहे त्यामुळे आता त्यांचं काढून मला लागेल त्यामुळे काय ब महिना दोन महिना राहिलेला आहे पण महाराष्ट्र त्यांच्या कामाची नापसंती आता व्यक्त केली काही वकिलांनी पोलीस पोलिसांनी बदलापूरच्या घटनेला जवळपास तब्बल बारा तासानंतर गुन्हा नोंद केला म्हणजे एखादी घटना एक झाली की पोलिसांचं कर्तव्य आहे तक्रार नोंदवून लगेच घ्यावी आणि तपासाला सुरुवात करावी जेवढा अशा केसेसमध्ये विलंब होतो तेवढा एव्हिडन्स नामशेष होण्याचा नाहीसा होण्याची शक्यता असते त्यामुळं पोलीस कार्यतत्पर असले पाहिजेत ते दिसत नाही आणि ठाणे जिल्ह्यात सर्व ठिकाणी जे पोलीस अधिकारी नेमलेले आहेत ते सगळे माननीय मुख्यमंत्री मोद्यांच्या सूचनेनुसारच नेमलेले आहेत त्यामुळं त्या ठिकाणी ताबडतोब ॲक्शन होत नाही ठाणे जिल्ह्यात ही अनेकांची ही आहे आणि कुठेतरी फोन येईल याची वाट पोलीस बघत असतात त्या भागात असं आमचा अनुभव हा सगळा जो प्रकार सोडा राज्यामध्ये घटना घडत आहे त्या बाजूने आता का वाटतं ते महाराष्ट्राचं सरकार महाराष्ट्राचं सरकार ते महाराष्ट्रातल्या या सगळ्या महिलांच्यावर बालिकांच्यावर म्हणजे अत्याचार व्हायला लागलेले आहेत शियाला परवा कोल्हापूर जिल्ह्यात घटना घडते त्या मुलीला तर ठार मारण्यात आलं त्यासारख्या गुन्ह्या थांबवणं पोलिसांना शक्य होत नाही आहे पोलीस खात्याचं काम व्यवस्थित होत नाही आहे हे वारंवार पुढे येतं आहे सरकारने महाराष्ट्रातली कायदा व सुवस्था याच्यावर नियंत्रण ठेवण्यात सरकारला पूर्ण अपयश आलेलं आहे आणि त्यात महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाही हे वारंवार अधोरेखित होतं आहे पोलिसांच्या आणि सरकारच्या नागरिकत्वपणामुळे महिलांच्यावर प्रचंड आता आहेत महिलांच्यावरच्या अत्याचारांच्या घटना जवळपास दुपटीनं वाढलेल्या आहेत मागच्या दहा वर्षात बालकांच्यावरच्या अत्याचाराच्या घटना घटना तर तिप्पट वाढलेल्या आहे चौदा सालाचं सा कंपेअरिंग दोन हजार तेवीस साली केलं जातं त्यामुळं आपली अधोगती या लॉ अँड ऑर्डरमध्ये झालेली आहे आणि सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे जाहिराती त्यांनी काही योजना काढल्या आहेत त्याच्यासाठी महिलांना बसेस पाठवणं सरकारी तिजोरीतून अट्यावधी रुपये जेवढे योजनेवर खर्च होत नाही त्यापेक्षा जास्त यांच्या समा, समान समारंभात पैसे खर्च व्हायला आहेत हे सरकारला कळते काय जनतेला कळते कशासाठी चाललं आहे आणि निवडणुकीवर डोळा ठेवून यांना आता दुसरं काही भान राहिलेलं नाही सरकारला सरकार जाणार आहे याची खात्री पटल्यामुळं आटापिटा करतायत आणि आपली लोकप्रियता टिकवण्याचा प्रयत्न ट्रुपाली चाकणीकरांबद्दल आता त्यांच्या भूमिकेबद्दल काय माहिती आहे ट्रुपाली चाकणीकरांनी आता बदला बदलापूरमध्ये जाऊन सहानुभूती दाखवली आणि थोड्या अंतरावर गेला तर एका ठिकाणी थांबून त्यांनी मेंदी काढली शरद पवार साहेबांनी सुद्धा त्यांच्याबद्दल केली मला माहिती नाही काय शक्ती शक्ती कायदा व्हावा याबद्दल कायदा आमच्या सरकारने ऑलरेडी प्रपोज केलेला होता सरकारने दिल्लीला गेलेला आहे पण केंद्र सरकारने अजून त्याला मान्यता दिलेली नाही म्हणजे राष्ट्रपतींच्याकडून त्याची काम व्हायला पाहिजे ते अजून झालेलं नाही अशी माझी माहिती आहे काल समर्थित खळगीने आपण प्रवेश केला असे आणखी तुझ्या इच्छुक आहेत का हळूहळू दिसतील ना आता सगळ्या <laughs> आधीच प्रिडिक्शन करणं योग्य नाही माणसांची मनं तयार झाली की ते निर्णय करतील <laughs> <ना थी। laughs> माहितीमध्ये असल्यामुळे आपल्याकडे त्यांचा जो का चौदा आहे त्यामुळे आपल्याकडे प्रवेश करतो जनमताचा डेटा प्रवाह हा सध्याच्या माहितीच्या विरोधात आहे हे लोकांच्या लक्षात घ्यायला आहे आणि लोक सामान्य माणसांची भूमिका काय आहे त्याप्रमाणे हळूहळू देखील ती भूमिका घेत आहेत काल समरजित गाडके यांनी जनतेला विचारून निर्णय घेतला आणि जनतेने त्यांना कौल दिला की कुर्तारी घेऊन पुढची निवडणूक लढवा राज्यात लाठीभर योजना सुरू केलेली के आहे तर दुसरीकडे महिलांच्यावर आणि बालिकांच्यावर अत्याचारावा लागले राज्यातल्या महिलांना ते काय आव्हान राज्यातल्या महिलांनी स्वसंरक्षण शेवटी पोलिसांच्याकडूनही असं काही अपेक्षा करतो आपण पण पोलिस महिलांनी काळजीपूर्वक राहावं